सर नमस्कार.
सर नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
योगेश गौतम खेडकर.
ओके, पूर्ण नाव सांगा, म्हणजे तालुका, गाव.
योगेश गौतम खेडकर, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
ओके, गाव?
गाव कोकणगाव.
कोकण. तुम्ही हे जे पिकवले, आता हा जे सगळं पाहिलं, आता आम्ही हे सगळं तुम्ही पिकवले, काय आहे?
हम्म, हम्म. <laughs> सोनच म्हणायचे.
हा, सोनं आहे.
हो.
हा, आता आपण मगाच जर फिरत होतो सर, तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद होता.
हम्म.
हं, हं.
त्याच्यामध्ये काय आहे, सगळं पाहिलं, सगळं पाहिलं, हे सगळं कोबी पाहिलं, काय वाटतं सर तुम्हाला? तुमचं काय वाटतं, म्हणजे तुम्हाला जे सगळं जर पाहिलं हे सगळं, आम्ही तर पाहिलं तर चकित झालो सगळ्या गोष्टी, पण तुमचं स्वतःला काय वाटतं?
मग चकित ह्याजोगं चालय ना.
चकित होण्यासारखं आलंय.
हं, हं.
तुमचा स्वतःचा अनुभव सांगा ना सर.
बरोबर आहे. चकित होण्याजोगंच.
हा ना, तुमचा अनुभव सांगा ना सर आम्हाला.
मस्त वाटतं, म्हणजे कमी दिवसात कमी फवारण्यामध्ये चांगलं आलंय. नाही तर हां.
एकदम एक्सलेंट आलंय. मला सांगा, तुम्ही काय काय लावले या सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे काय काय, कोणती कोणती पिकं लावली तुम्ही इथं? हां
ह्याच्यात का गवार आहे,
भाजीपाला.
हां, बर, ओके,
दुधी भोपळा आहे, भेंडी आहे, वांगी आहेत, मिरच्या आहेत, टोमॅटो, घोसाळा, दोडका, कारले, वाले, खरबुजे,
बर, बापरे, हां, बर,
चवळी.
चवळी, बर, सगळीच पिकं लावले.
चवळी, बबली. हो.
सगळेच लावले.
बटाटे लावले थोडे घरी खायपुरते.
अच्छा, सगळे लावले.
हो, हो.
किती क्षेत्र आहे सगळं?
40 गुंठे.
40 गुंठे क्षेत्र आहे. 40 गुंठे क्षेत्रामध्ये एवढी पिकं लावली, एवढे लावणे मागं कारण काय?
कोबी फ्लावर परत.
हा, कोबी फ्लॉवर पण आहे, सगळंच आहे त्याच्यामध्ये.
सगळं.
हं, हं.
त्यातलं हे जर पाहिलं सर, त्याच्यामध्ये म्हणजे जबरदस्त त्याची उगवण क्षमता झाली आणि
हो.
हम्म.
जबरदस्त हा गड्डा भरलेला आहे.
हो, हो.
त्यामध्ये काय वाटतं, सगळं जर सगळं पाहिलं तुम्ही, एवढी पिकं लावली होती, एक पण पीक फेल नाही,
नाही, सगळे पिकं.
नाही, काय सगळं चांगलं आहे.
सगळ्याच प्रयोग इथं केलाय सर.
त्यात
आका.
हा हा, वाटाणा तर आम्ही खाल्ला सर, खोबऱ्यासारखाच.
वाटाणा बी आहे, कोथिंबीर बी आहे, वाटाणा बी.
हो, आहे ना.
हा,
गोडी गोडी लई याच्यात वाटाणा बी.
गोडी आहे त्याला.
मग तर आपण किती खाल्ला. काकडी सर, लोकांची एवढीशी काकडी असली तर ती कडवट लागते, आणि आपली एवढीच काकडी नुसती तुम्हाला सांगतो खोबऱ्यासारखी लागू राहिली.
हो, हो, हो.
हा,
हो, हो.
गोड लागते.
बरोबर.
एकदम गोड लागते त्याच्यामध्ये. आणि तुमचं दोघांचं मन बी इतकं भारी आहे, म्हणजे तुम्ही जे लावलं सगळं त्याच्यामध्ये, म्हणजे लोक इथून घेऊन जातात, तुम्ही काहीच म्हणत नाही.
हम्म. हा, येते जाते आता.
हा, येतात घेऊन जातात.
आताच चालू झालंय ना अजून.
हा ना, बर बर बर, पहिला तोडा झालाय.
म्हणजे आजच पहिल्यांदा तोडलंय. हा, पहिलाच तोडा आजच झालाय. हा, पहिलाच तोडा आज झालाय.
बर बाबा, याला मॅनेजमेंट कसं केलं समजा, तुम्ही जे बॅग टाकले समजा, तर कसं कसं मॅनेजमेंट केलं SCT वैदिकचं?
हम्म. म्हणजे पहिला बेड काढले.
बर,
बेड काढून त्याला वरून बेसल डोस टाकला.
ओके,
परत त्या बेडचा अवजार परत मारला एकदा बेड, म्हणजे सगळा डोस कालण्यात गेला, म्हणजे मिक्स झाला बेडमध्ये.
बर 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 बर.
मग तेव्हा परत मल्चिंग हातरून परत मग बेड बेड काढून मग तेव्हा रोपं लावले नंतर.
ओके, मग बेसोडोस किती टाकला?
बेसोड ह्याला नाही का, पहिला आमचा रासायनिक भरल्यामुळे आम्ही त्याला 4 बॅग कृषी अमृत टाकल्या होत्या.
बर.
SS सम्राटची एक एक बॅग टाकली होती.
हां,
RNPHचे एक एक वेळ टाकलं होतं.
म्हणजे पहिलं काय माहिती नव्हतं,
माहिती नव्हतं, फर्स्ट टाइमच आमचा.
पहिलं माहीत नव्हतं.
फर्स्ट माहिती जसंच माहीत झालं, म्हणजे तुम्ही एक डोस भरला होता तुमच्या तुमच्या पद्धतीने
हां, पहिलं आमच्या पद्धतीने.
हो
आणि अचानक तुम्हाला ही टेक्नॉलॉजी माहीत झाली,
हां,
हो हो
मग तुम्ही सर्च केली, सर्च केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस माहीत झाली त्यावेळेस तुम्ही पहिला बेसोडोस घेऊन आले.
सर्च करताय. हां,
हो हो.
त्याच्यात 5 बॅग कृषी अमृत होत्या, सम्राट शक्ती आणि मिरेकलची किती बॅग होत्या?
एक एक बॅग
एक एक बॅग. आणि तुम्ही हे सगळं मिक्स केलं आणि तुम्ही ह्या बेडमध्ये टाकून दिलं.
मिक्स केलं, भरलं.
मग तुम्हाला काही गोष्टी अनुभव म्हणजे वाटलं का? आता समजा तुम्ही इथला हे गड्डा उपटला आपण सर, त्याची जर माती बघितली सर आणि त्याची जर मुळ्या पाहिल्या सर, बघा एकदम जवळून
आहेत ना,
हं, हं, हं.
जबरदस्त अशी तुमची पांढरी मुळी याच्यामध्ये डेव्हलपमेंट झाली.
आहेत
आणि जमीन जर बघितली सर तर अशी पावाने फुगली, बघा एकदम पावाने फुगली.
एकदम पाव पण एकदम एकदम.
तुम्हाला काय काय अनुभव आले? समजा तुम्ही हे लावलं त्याच्यामध्ये, आता गेल्या वर्षी तर तुम्हाला तर अनुभव असेलच केमिकलचा भरपूर, परंतु तुम्ही असे म्हणले की मला फवारण्या कमी लागल्या, मग
हं, हं, हं. फवारणी कमी झाली. हां,
फवारण्या म्हणजे
हां
फवारण्यांना
पाठीवरचा फवारा कमी झाला.
हां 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 हां
त्याला कमीत कमी एक नाही दोन फवारे झाले असते ना आपले, हेच झाले.
हां
रासायनिक म्हणले त्याला लय फवारे लागते.
किती झाले असे समजा रासायनिक असतात किती झाल्या?
हा 2-3 दिवसातून खत सोडा, हे करा ते करा.
जास्त झालं. 9 ते 10 झाले असते आणि वॉटर सोल्युबल बी चांगलं 10-12 वेळा सोडावं लागलं असतं.
10-12 वेळा सोडायला लागला असतं. इथं सॉईल चार्ज किती गेला असं
ह्याला 2 लिटर गेले.
ह्याला?
हा,
2 2 4
मी तर चकित झालो सर, 2 लिटर सॉईल चार्जर, 5 बॅगा कृषी अमृत, SSMचं एक एक बॅग, एवढ्यावरती एवढा प्लॉट आलाय.
2.
लोक तो काय नाही करत. समजा शेणखत दिलं पण असतं तर रासायनिक काही कमी लागलं नसतं.
हा
समजा रासायनिक
हा, नसतं लागलं
नसतं ना, नाही रासायनिक बी
असतं तर
ते लागलंच असतं.
भरलंय ना.
हा, अहो लोक 10-10 टेलर टाकून सर रासायनिकच्या गोण्याच्या गोण्या टाकतात, बरं
रासायनिक पण भरलेलं आहे ना. टाकतात ना,
टाकीत आम्हीच टाकीत होतो.
वरून वॉटर सोल्युबल सोडतात, बरोबर आहे का नाही?
आम्हीच टाकतो.
बरं आम्ही सांगतो ना गोअमृत वापरा म्हणून.
हा हा.
अमृत जल समजा पाणी असेल, मिल्क चार्जर तुम्ही जनावराला देऊन त्याचं गोअमृत असेल, हे आपण सांगतोच ना.
हो हो.
पण मला सांगा तुम्ही एवढं टेन्शन खत घालून बी केमिकलचा जर प्लॉट असता तर केमिकलवरती भयान तुमच्याकडे तुम्ही काय केलं असतं?
फवारणी झाली असती.
फवारणी झाली असती, खतं दिली असती.
फवारणी झाली असते. बरं एवढं करून हे उत्पादन दिसलं असतं मग एवढ्या क्वालिटीचं
नसतं
नसतं दिसलं.
आहे का नाही? एवढं दिसलं नसतं.
नसतं.
नसतं क्वालिटी.
बरं त्याच्या मग तुमच्या मग पाठीमाग वांग्यात झाड आहे बघा सर, कांडू कांडसाठी काय वांग्याला
हं, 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 हं.
हा,
हो आहे ना.
कांडू कांडसाठी काय म्हणजे तुम्ही जर त्याची पत्ती बघितली, त्याची ग्रोथ बघितली, अहो
सेटिंग आहे.
हं, हं, हं.
सर हे वांग्याचंच पान आहे का हे प्रश्न पडलाय आपल्याला.
हां हां, बरोबर.
हम्म
हा आता जरा उठून जर दाखवू ना शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये सर, आता हे वांग्याच झाड आहे बरोबर आहे का नाही सर? आता याचा काटा बघा, हे पत्ती बघा आणि ह्याचं पान बघा बरं का सर, पान काय आणि याच्या पाठीमागं जर तुम्ही याचा काटा बघितला सर, काटा एकदम जबरदस्त आणि त्याच्या अगदी खाली खोल सर, ह्याला जर सेटिंग पाहिलं 1 2 3 4 5 फुल बघा, 6 म्हणजे का इकडे बघा याच्यामध्ये किती फुल लागायला बघा, खाली बघा सर, खाली बघा काटा आणि हे बघा जबरदस्त.
हम्म.
आणि तुम्ही एका ह्याच्यामध्ये हेच नाही सर, याची पत्ती बघा एक ठिकाणीच नाही सगळीकडे बघा काय पत्ती याची, हा जबरदस्त.
हो.
नाही सर, मग ते ह्या तीन लाईनी तुम्ही वांग्याच्या लावल्या, बरोबर आहे का नाही?
वांग्याचे लाईन तीन आहेत.
आणि वांग्याच्याच शेजारी तुम्ही हा काय केला होता, कोबी केला होता.
कोबी लावला.
बघा आता या कोबीचं पान बघा सर, सर हे पान बघा सर, पान बघा.
पाणी एक नंबर.
आता माझा चेहरा जर तुम्ही बघितला ना, चेहराच नाही दिसणार.
नाही दिसत.
हा, समोरून बघितला खाली बघा सर, पान काय हा जबरदस्त पान आहे.
आहे मोठं.
काय वाटतंय सगळं पान पाहून एवढं मोठं आणि एवढी त्याच्यामध्ये चमक, हा
नाही आहे ना, क्वालिटी आहे त्याला.
क्वालिटी आहे.
क्वालिटी.
हो.
हा, आता तुमच्या पाठीमागे सर हा जे लावलाय तुम्ही, हा काय?
हा कोबी.
हा कोबी सर, या कोबीची ग्रोथ जर पाहिली तुम्ही आणि याची पत्ती कमळ आहे काय? कमळ असंच फुलतं ना सर?
कम हो, कमळ टाईपच.
हा बघा ना तुम्ही इकडे साईडला बघा ना, काय जबरदस्त आहे सर याची पत्ती. आणि याचा गड्डा जर बघितला तुम्ही आतमध्ये सर, कसा भूर राहिला बघितला हा
हो.
बरं राहील तर.
म्हणून ते असता. काका वजन आहे का?
काय ना 2 किलो, 2 किलोच्या मस्त आहे.
हा किती वजन असेल? अगदी बरोबर, करेक्ट. म्हणजे तेवढा, नाहीतर केमिकल असतं एवढं वजन नसतं बसलं.
हा नसतं मग.
नसतं.
असा तो म्हणजे दिसायला भारी आणि पोकळ, पण इथं तसं नाहीये, बरोबर आहे का नाही?
हं, हं. हं, हं.
आता तुम्ही हे टमाटर बी लावले, आता पाठीमागे सर टमाटर बी लावले,
हा.
हो, हो.
काय वाटतंय सगळं टमाटरच्या तुम्ही सेटिंग बघा, हो का सेटिंग चालू बघा आतमध्ये बघा, हो का हे बघा, हे बघा 25 मध्ये. हा आणि हो का इकडे शेणा बघा, एवढा शेण्याला सुद्धा फुल लागले सर, हो का बघा याच्यावरती.
हो, हो.
आणि खाली जर बघितलं सर, पान पत्ती फुल, अरे बापरे, हो का हे बघा माल आत कसा लपलाय बघा माल, क्या बात आहे, अरे बापरे, हो का 25 सर जबरदस्त. बघा ना आतमध्ये काय वाटतं टमाटरच्या बाबतीत, काय वाटतं तुम्ही आता एवढं टाकलं 2 लिटर सोयाच्या सोललं याला सगळ्याला?
टोमॅटो एक नंबर आले याच्यात.
हा
टोमॅटो एक नंबर आला आहे.
आम्ही
बर,
म्हणजे आमचं कंटिन्यू टोमॅटोच असतं,
पहिलेच
हा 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 हा
पण ते कसं आहे आता पहिल्यांदा बिगर फवारा मारता
हा
बिगर खत.
त्यात एक नंबर आलाय. म्हणजे हीच
तुम्ही मला काहीतरी खोटं सांगू राहिले असं वाटतं, म्हणजे फवारणीच नाही मारली.
नाही नाही.
आता हे जर केमिकल वाले पाहत असतील बरं का, नाही नाही
फवारणी म्हणजे दोन आपले हेच मारले.
हां, हां, हां.
ते पण आपलेच मारले ना,
हो, हो.
हा हा, आपलेच मारले.
पण समजा की केमिकलवर असते तर केमिकल वाले म्हणते अरे काय सांगू राहिले, एवढा मोठा टमाटर आला, पार तोडा होईण्याच्या आता महिन्याच्या गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि
2 महिन्याचाच आहे तो.
हा
हा आणि विचार करा त्याच्यामध्ये
2च महिने झाले त्याला.
हो, हो.
सर कुठल्याही प्रकारचं खाली पाहिलं सर रोगराई नाहीये.
नाही नाही,
हं, हं, हं.
वरती जर पाहिलं पत्ती जर हाताला लागली सर, वास बघा ना त्याचा, हा कसं जबरदस्त.
रोग नाही काय नाही, एकदम फ्रेश आहे.
आता तुम्ही काहीच नाही फवारणी मारली, काय वाटतं जर हे जे लोक समजा जे भरपूर केमिकलचे फवारणी मारू राहिले रोज उठसूट किती दिवसाला, तुम्हाला काय वाटतं काय होईल?
हा काहीच नाही.
आम्हाला पाहिलं आहे ना, त्याला 4 दिवसाला फवारा मारा लागायचा.
नाही.
रासायनिक जावं केलं तर तेव्हा
तर आम्हीच पहिले होतोच ना, आम्ही
हा
4 दिवसाला पलटी
पहिलेच होतो, 4-5 दिवसातून काहीतरी
मारावंच लागायचा,
सारखं कीटकनाशक
मारायचंच लागायचं काही ना
बापरे,
बुरशीनाशक आलटून पलटून सारखं चालू राहायचं आमचं पहिलं.
काही.
कंटिन्यू.
पण ह्याला तसं काहीच नाही, फवारच नाही. म्हणजे ह्याला फक्त आपला वैदिकचा जे फवार आणलेला आहे फक्त आतापर्यंत.
मग मला सांगा ना, तेवढाच फक्त, म्हणजे तो पण पोषणाचा आहे,
हा हा पोचण्याचाच.
हा
आणि त्याला हांड्याला किती येतात 2 महिने, 16 तारखेला 2 महिनेच होईल.
पोषणाचाच आहे.
त्याला टमाटर फुल भरपूर लागलं.
मग ते 15 दिवस झाले, 15-20 दिवसापूर्वी फवारा आणलेला.
अहो समजा आपण 50 किती दिवसाचा प्लॉट झाला, 50 दिवसाचा प्लॉट झाला बघा.
यात 50 दिवसात झाला. हा 2 महिने धरायचे.
हा 50
50 दिवसामध्ये सर 4 दिवसाला जरी फवारणी म्हणली असती, 10 दिवसात 2 वेळा फवारणी झाल्या.
हो.
50 दिवसात किती वेळा फवारणी झाल्या
10 वेळा.
10 12.
आहे का नाही? मग 10 वेळा फवारणी म्हणले तर एक फवारणी कमीत कमी सर आज मी तिला 700-800 रुपयाच्या आसपास तर येतेच येते,
हो.
येतेच ना.
आहे का नाही सर? 800 रुपये जरी जर म्हटले तर 8000 रुपये झाले.
हो, हो.
झाले का नाही?
हा, झाले ना.
मला सांगा, 8,000 रुपयेचं फवारणी करायला बी हरकत नाही समजा केली, पण ही ग्रोथ येऊ शकते का?
नाही.
नाही ना.
नाही येऊ शकत.
बरं, किती ट्रेसन ताणतणाव, पैसे ते पैसे गेले, वरून ट्रेसन ताणतणाव. म्हणजे तुम्ही आज बघा सर, एकच ठिकाणी नाही, पलीकडे तुम्ही काय लावलाय तो
गोसाळा आहे.
घोसाळा आहे, दोडका
गोसाळा आहे,
गोसाळा लावलाय,
आहे, कारले.
गोसाळा दोडका आहे त्या पलीकडे.
दोडका. तुम्ही तुमच्या घरी पालेभाज्या करायला पाहिजे.
हा हा.
तर तो काय, तुम्ही हे वांग लावलं सर,
हो हो.
हा.
वांग पाहिलं, हा काय झाला तुमचा
ते कोबी.
कोबी.
कोबी झाला, त्याच्यानंतर हा तुमचा फ्लावर झाला, बरोबर. आता हे काय लावलंय तुम्ही सर इथं?
ते वाटाणा नाही.
वाटाणा
हा हा वाटाणा बघा सर, किती जबरदस्त वाटाणा बघा, ह्याचे लस्टर बघा सर. आता याचा बी तुम्हाला मी काढून दाखवतो शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये. सर काढा, तुम्ही काढा, बघूया काय इथे. सर दाखवा, इथं बघा सर, बी बघूया, बी आता सर. अरे बापरे, हातावर घ्या ना तुमच्या दाना. होय बघा, बघा ही दाना सर, काय दाना याची ग्रोथ बघा ना कसे.
हम्म.
हा, एका ह्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे सरासरी 7-8 आहेत बघा ना, 7-8.
एका ह्याच्यात निघत आहे तेवढे तरी.
आणि ह्याची क्वालिटी जर बघितली सर, अरे बापरे सर, तुम्ही खाऊन बघा ना, काय वाटतं,
नाही, चांगलं आहे खायला.
कशासारखं लागतं? तुम्ही समजा खायला काय वाटतं, मी खाल्लं तर काय वाटतं?
हरभऱ्यासारखं वाटतं.
हा ना, आणि गुढी काय?
गोडी आहे त्याला जास्त.
हा,
गोडी लई.
गोडी आहे, गोडी.
क्या बात आहे, एवढा जबरदस्त तुमचा हा आहे, क्या बात आहे. म्हणजे सगळं प्रयोग करून बघितला
हो.
सगळं.
सगळ्या सिटीवरती. आता बघा, हा मिरची लावली, मिरचीला बघितलं सर खालनं हो का, सटिंग बघा सर, मिरचीला हो का सटिंग बघा, हो का, हे सटिंग झाली. हा ज्वाला आहे का?
नाही, AK-47 आहे.
AK-47, ती तर AK-47 सारखी चालू राहिली.
हो. हम्म, हम्म, हम्म.
हा, त्याच्यामध्ये ही काय काकडी, अरे बाप, हे बघा काकडी सर, याची चव तर अप्रतिम आहे.
बरोबर. हा का का.
मी मगाशी खाल्ली का काकडी, अगदी जबरदस्त चव आहे, म्हणजे मला एवढी आवडली काकडी, बोलायचंच काम नाही.
हम्म.
पलीकडे काय बघा आता भेंडी, अरे बघा ॲडव्हान्टेज भेंडी सर, हे बघा हो का, जागे जागेवरती भेंडी सेटिंग आहे बघा, जागे जागे भेंडी सेटिंग आहे हो का.
ही भेंडी आहे. ॲडव्हान्टाची. हो.
हे बघा हो का इकडं, हा हे बघा ह्याची स्ट्रेट बघा, फुटवा, आणि फुटवा किती आहे बघा ना सर, फुटवा किती आहे, अरे बापरे हो का, इकड साईडला हे बघा.
फुटवा पण भरपूर याला. फुटवा, खालचा फुटवा, पानागणित फुटवा आहे. हम्म, हम्म.
आणि इकड साईडला काय लावली, पलीकडे गवार, पलीकडे गवार लावली ना.
गवार आहे तिकडं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही ती काय लावलं,
ते दुधी भोपळा.
भोपळा आहे तो, डांगर भोपळा.
दुधी बाबा.
तो दुधी भोपळा लावला त्याच्यामध्ये. आता हे जे पाहतो हे काय,
ते दोडका.
हा दोडका आहे. आणि इकडे काय हा घोसाळा आहे.
ते सगळं
आता दोडक्याच्या मध्ये जर बघितलं सर, आता हा जर दोडका बघितला सर, याच्यामध्ये बघा आता हा दोडका तुमच्या दोडक्यामध्ये एवढं प्रचंड त्याच्यामध्ये बघा वरती बघा दोडका आहे, बरोबर. बघा इकडे बघा हा दोडका आहे, बघा इकडे दोडका आहे. म्हणजे आणि तुम्ही जर पत्ती पाहिली सर, याची पत्ती काय वाटतं सगळा दोडका पाहिल्यानंतर काय वाटतं सर तुम्हाला?
फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे एकदम, फुटवा बिटवा एकदम टाईट आहे सगळं, एकदम भारी आहे सगळं.
हा एकदम टाईट आहे. म्हणजे तुम्ही हा जर केमिकल मगाशी म्हटले तसे हा जर असं यांनी कधीच तोंड टाकून दिला असं
हा
दिला असतं ना, बुरे डावणे आले असते बुडातून काढून
कधी झाली असती. याला याला काय फवारणी मारावं लागली का आधी तुम्हाला?
नाही नाही, आपले हेच आपले आपले
सगळ्याला एकसारखी ट्रीटमेंट
हे पूर्ण क्षेत्राला एकच
सगळे सगळे एक
हा.
मारलं म्हणजे वेगळं काय नाही मारलं.
वेगळं काहीच नाही.
आता तुमच्या पाठीमागे बघा ना सर, याच्या पाठीमागे हा पान बघा ना सर, हे बघा पान, हा हे बघा पान किती जबरदस्त आहे. आणि याच्यावरती जर फळ बघितलं बघा सेटिंग व्हायला लागले बघा, हे बघा बघा सेटिंग बघा, अरे बापरे बघा इथे एक
सेटिंग
तयार पण आहेत ना माझं.
सेटिंग तयार कुठे येतो बघा, अरे बापरे बघा हे हे बघा, हा हे बघा सेटिंग बघा, हे खाली बघा, दाखवा तिकडं बघा, क्या बात क्या.
सेटिंग
पण सर ग्रीनरी काय राहायची,
ग्रीनरी
ग्रेनरी एक नंबर आहे ते, ग्रेनरी एक नंबर आहे त्याला.
जबरदस्त ग्रीनरी आहे का नाही? काय वाटतं तुम्हाला हे सगळं पाहिल्यानंतर, तुम्हाला काय वाटतं?
इथं एक दोडका
तुम्ही आता इथं आले त्यांच्या बरोबर, ते हे सगळं पाहिल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
हो हो. एक एक समाधान वाटतं शेतकऱ्याचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून, पण त्यांना पण आपण केलं सर, केलं सार्थक झालं.
तुम्ही एवढे फिरले आमच्या बरोबर, हे सगळं जे पाहिलं त्याच्यामध्ये काय आनंद काय वाटतो? म्हणजे समजा ते पीक तुम्ही मगाशी खाऊन बघितलं, हा
हो, ते वाटाण्यामध्ये पण खायला असं वाटतं हरभऱ्याची कोवळी जाणी खाल्ल्यासारखी गोडी आहे त्या वाटाणे किती नाही.
किती खाऊन किती नाही,
आणि काकडीमध्ये कसं आहे, किती पण छोटी तोडली तरी कडवटपणा अजिबात जाणवत नाही वाटत.
हा है ना. म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण की खऱ्या अर्थाने वैदिक शेती मला इथं पाहायला मिळाली सर, आहे का नाही?
हो.
म्हणजे तुम्ही जर पाठीमागं पाहिलं सर, कांडू कांड सेटिंग आहे बघा, कांडू कांड सेटिंग आहे, लोक सेटिंगसाठी गडबड राहिले.
हो, पानागणेच फोटो आहे त्याला.
आणि इथं शेणा बघा ना किती जबरदस्त चालू आहे सर, हा प्रत्येक ठिकाणी. आणि असं काही नाही सर, खालून बघितलं वरपर्यंत तुम्हाला वरपर्यंत सेटिंग आहे, आहे का नाही?
सेटिंग सगळीकडे फुटव्याला सेटिंग आहे, जिथं पानापाशी लगेच फुटवा निघतो पाना गेले.
मला या सगळ्या व्हिडिओमधनं काय दाखवायचं की जे आमचे जे शेतकरी आहेत सगळे आपले, या सगळ्या शेतकऱ्यांना जे राम सर नेहमी म्हणतात की तुमच्याकडे 50 एकर क्षेत्र आहे परंतु तुमच्याकडे आरोग्य नाहीये,
हम्म
हो
हम्म
2 गुंठ्यात मध्ये तरी तुम्ही तुमच्याकडे पालेभाज्या करायला पाहिजे.
पाहिजे.
त्याच्यामध्ये तुम्ही कारली लावा, दोडके लावा, वांगी लावा, बटाटे लावा, तुम्ही तर बटाट्याचाही प्रयोग केला हा.
हो आहे ना.
बटाटा गेला
बरं सगळे केल्यानंतर सर आज मला सांगा एवढे पौष्टिक आहार कुठे मिळतोय मार्केटमध्ये?
नाही मिळत.
नाही भेटत.
सगळे केमिकल टाकून मारू राहिले.
हो हो
पण तुम्ही SCT वैदिक वापरून, तुमचं गोअमृतचं शेण वापरून, अमृतचं पाणी वापरून तुमच्या जर शेतामध्ये आज मी तिला असं पिकवलं सर, तर लोक घरी न्यायला येतील.
हम्म येते ना.
येतील ना.
बरं तुमच्याकडे तुम्हाला एखादा कॅन्सर झाला तर तुम्ही 10 लाख रुपये घालवायला, परंतु तुम्हाला 10 रुपये खर्च करायला नाहीत पैसे सर.
हो हो
दुर्दैवी अवस्था आहे की नाही?
नाही आहे ना, बरोबर आहे.
बरोबर आहे सर? सर बरोबर ना? त्याच्यामध्ये म्हणजे आज काळाची गरज काय आहे की तुमचं आरोग्य महत्वाचं आहे.
हो हो
तुम्ही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जर 1 कोटी जर त्या ठिकाणी दिले आणि तुम्हाला विचारलं की बाबा 1 कोटी पाहिजे का आरोग्य पाहिजे, तर तुम्ही काय घ्याल?
आरोग्यच मागणार.
कारण आरोग्य असेल तर 1 कोटी कमवू शकता ना, 1 कोटी घेऊन आरोग्य थोडीच मिळणार आहे.
हो हो बरोबर आहे. नाही.
म्हणजे आपल्याला कोरोनाने भरपूर शिकवलं. आज SCT वैदिक मध्ये पण राम सर प्रचंड मेहनतीने सांगू राहिले की मित्रांनो जेवढं तुम्ही वैदिकचं खाल तेवढं तुमचं आयुष्य वाढणार.
हम्म
हां हां.
एक वर्ष तुम्ही वैदिकचं खाल, एक वर्ष आरोग्य वाढणार आहे.
हो, बरोबर.
आणि तुम्ही एक वर्ष केमिकलचं खाल, एक वर्ष तुमचं कमी होणार आहे. बरोबर ना सर?
बरोबर.
म्हणजे माती आज तुम्हाला कळालं की मातीमध्ये पण बदल झाला
बरोबर.
मातीचा बदल झाला.
आहे का नाही त्याच्यामध्ये?
मातीमध्ये.
काय काय वाटतं तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना कर्जत भागातल्या काय सांगू इच्छिता हे सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कृषी अमृत वापरलं, SSM वापरलं, सॉइल चार्ज वापरलं आणि एवढं चांगलं पिकवून दाखवलं आणि केमिकलमध्ये असतं तर याच्या विरुद्ध तुम्हाला सगळं दिसलं असतं, परंतु हेच एक अनुभव काय सांगाल, काय संदेश द्या सगळ्या शेतकऱ्यांना?
हो हो.
सगळ्या शेतकऱ्यांनी SCTवैदिक वळलं पाहिजे आणि एकदा तरी करून बघा, कारण 100% रिझल्ट आहेच याचा.
हा हा हा. आणि तुम्ही तर सगळे पीक करून पाहिले
आम्ही सगळे पिकं करून पाहिजे,
हो.
आणि सगळे एक्सलेंट आहेत.
आम्हाला सगळे एक्सलेंट.
क्या बात. तुम्ही काय
आता कलिंगड बी त्याच्यावर लावतो आम्ही.
हा.
आता
आता कलिंगड बी लावणार आहे?
हा,
1.5 एकर कलिंगड
हो.
क्या बात आहे.
लावायचे, ते त्याच्यावर लावायचे 100%.
हा, एवढी खात्री कोणामुळे आली?
हे काय समोर दिसतंयच ना.
डायरेक्ट आम्ही रिझल्टच घेतला ना.
<laughs>
हा, कोणाची न माहिती घेऊन मोबाईलद्वारे.
रिझल्ट पाहिला काय बाबा, खरंय खरंय खरंय.
हो.
तुम्ही काय सांगाल सर सगळ्या शेतकऱ्यांना?
काहीच नाही, ह्याचीच गरज आहे काळात.
वैदिकची गरज आहे, बरोबर आहे ना?
हो.
की आनंद आहे ह्याच्यामध्ये.
शेती वैदिकचीच गरज आहे. ह्याच्यावर आम्ही शेती करणार आहे सगळी, जेवढी आहे तेवढी.
हा हा हा
आतापर्यंत रासायनिक वापरले, रासायनिकचे फवारे हाणू हाणू पोरांच्या पाठीले सगळे दुःख झाले, उठले सगळं रासायनिक, त्याच्यामुळे सगळं हीच काही करणार आहे.
हा. बर, ते दुखण्यापेक्षा ते दुखणं बंद केलेलं चांगलं
हा हा.
हा, त्याच्यामुळे ते दुकानं बंद करायचं, केमिकल त्याच्यामुळेच बंद केलंय ना मग ते, त्याच्यामुळे SCT वैदिककडे वळवलो आम्ही.
केमिकलचं. SCT परत आहे. क्या बात आहे. आणि यांनी तुमचं आरोग्य वाढणार आहे ना, आणि खाणाऱ्यांचं वाढणार आहे, देणाऱ्यांचं
हा, वाढणार नाही.
हो हो.
वाढणार आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
सगळ्यांचंच वाढणार.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. ओके, खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा.
हो, धन्यवाद.
Thank you, thank you.